लोकसभा निवडणुकीच्या संबंधाने राजकीय नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. कोणता झेंडा घेऊ हाती हा प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित आहे. तर तुम्ही कार्यकर्त्यांना कोणता झेंडा घ्यायला लावणार? कार्यकर्ते आणि नेत्यांना काय संदेश देणार?
असं आहे की महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत संजय देशमुख साहेब, हे शंभर टक्के निवडून येणारा उमेदवार आहे आणि महाविकास आघाडी यवतमाळ वाशिम असो की पूर्ण महाराष्ट्रभर एकदम मजबूत झालेली आहे. काँग्रेसचे पदाधिकारी नेते, राष्ट्रवादीचे पदाधिकारी नेते, शिवसेना ओरिजिनल शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जे शिवसेना आहे त्याचे नेते आणि कार्यकर्ते जोराने कामाला लागलेले आहे आणि सर्वांचं एकच आहे, आम्ही आमच्या पक्षाचे झेंडे हे तर घेणारच आहोत, परंतु आम्हाला आत्ता तिरंगा घेऊन काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यू बी टी हे कामाला लागलेले आहे. मला आपण सांगता माझ्या मन मनात नाही आणि कोणत्याही कार्यकर्त्याच्या मनात कोणत्याही प्रकारचा संभ्रम नाही. हे हे स्पष्ट आमच्या मनात आहे की येणाऱ्या निवड येणारी निवडणूक हे काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनाची महाविकास आघाडी महाराष्ट्रभर वन सायडेड जिंकणार आहे, याच्यात माझ्या मनात कोणती शंका नाही.
विरोधी पार्टीचे उमेदवार राजश्रीताई पाटील यांचा आरोप आहे की तुमच्याकडे पंतप्रधानाचा चेहरा नसल्यामुळे कोणतेही नियोजन नाही आणि आमच्याकडे चेहरा आहे, तर याबद्दल काय म्हणणार?
नाही, असं आहे की दहा वर्षापासून तेच पंतप्रधानचा चेहरा मी पाहून राहिलेलो आहोत. अच्छे दिन येणार होते ते आले नाही. दोन करोड रोजगार देणार होते प्रधानमंत्री मोदी, ते झालेलं नाही. शेतकऱ्यांचे बुरे हाल आहे, मागासवर्गीयांचे हाल बरोबर नाही, अल्पसंख्याकांवर अन्याय होत आहे. ते दहा वर्षांपासून आम्ही ते चेहरा पाहून राहिलो आणि लोकांना माहिती मिळालेली आहे की आता नवीन चेहरा असा आहे. आता हे नक्की झालेलं आहे की चेहरा मोदी साहेबांचा चेहरा प्रधानमंत्री म्हणून आता सामान्य जनता स्वीकारणार नाही, हे स्पष्ट झालेलं आहे.
कालच्या सभेमध्ये संजय राठोड जे पालकमंत्री आहे त्यांनी असा आरोप केला की पाच पक्ष सोडणारा स्वतःला निष्ठावंत म्हणतोय, या निष्ठावंताची व्याख्या तुम्ही कसं करणार?
असं आहे की आता संजय भाऊने असं सांगितलं, हे मला तुमच्या माध्यमातून माहीत झा माहीत झालं मला, परंतु संजय राठोड साहेब ही कोणत्या पक्षात होते आणि उद्धव ठाकरेच्या गटात होते, मग ते शिंदे साहेबांच्या गटात गेलेले आहे. संजय देशमुख एक युवा एकदम मंत्रीमधून म्हणून काम केलेलं आहे, दोन वेळा अपक्ष निवडून आलेला माणूस आहे आणि त्यांना राजकारणाची समाजकारणाचा दांडगा अनुभव आहे आणि त्यांनी जे सांगितलं ते ते सांगणार आहेत, हे राजकीय आरोप आहे, परंतु लोकांच्या मनात आत्ता संजय देशमुखला यवतमाळ वाशिमचे जे कार्यकर्ते नेते त्यांच्या मनात त्यांनी हे ठाणलेलं आहे की आता काँग्रेस आणि शिवसेना राष्ट्रवादीचे उमेदवार जिंकणार आहे. म्हणून ते मला वाटतं संजय राठोड साहेबांनाही माहीत झालं असेल, म्हणून त्यांनी सांगितलं की आता मी हारणार आहो, काहीतरी आरोप करायचा, ते ते आरोप केलेला आहे.
संजय देशमुखांबद्दल पॉझिटिव्ह आपण सांगितलेलं आहे. राजश्री पाटलांना का मतदान करू नये?
नाही नाही आम्हाला असं आहे की कोणाला का करू नये हे आम्हाला सांगायचं नाही. संजय देशमुखला आणि सेक्युलर जे धर्मनिरपेक्ष शक्ती आहे त्यांना मजबूत करण्यासाठी संजय देशमुखला मतदान करा, हेच आमची स्पष्ट भूमिका आहे. आणि ही भूमिका माझी नाही, आता मला वाटते हे निवडणूक जनतेने आपल्या हातात घेतलेली आहे. आम्ही जिथे किती जिथे जातो हे स्पष्ट होत राहणार आहे की आता हे निवडणूक काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी जिंकणार याच्यात शंका नाही.
आपल्या पक्षाकडून आरोप केला जातोय की अ, आयात केलेला उमेदवार आहे राजश्रीताई पाटील आणि त्यांनी त्याला उत्तर म्हणून मी या याच ठिकाणची आहे, हे माझं माहेर आहे असं म्हणत त्याला प्रतिउत्तर दिलेलं आहे. याबद्दल काय म्हणणं?
नाही, असं आहे की काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेने संजय देशमुख हे कुठले आहे?
डिग्री.
या जिल्ह्यातीलच आहे आणि राजश्री ताई हे दुसऱ्या जिल्ह्यात आहे, माहेर आहे असं सांगतात ते असेल, त्याच्यात आम्हाला काही सांगायचं नाही. परंतु आत्ता हे निर्णय झालेला आहे की बाहेरचा आजचा असा काहीच राहिला नाही. जनतेने आपला मन तयार केलेला आहे की हे निवडणूक काँग्रेस राष्ट्रवादी सेनेचे उमेदवार संजय देशमुख जिंकणार आहे. बाकी मला हे काहीच माहीत नाही, मी स्पष्ट सांगतो तुम्हाला. Thank you.